शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राहुल सोलापूरकर यांनी शिवछत्रपतींचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी, निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्या वतीने चांदवड येथे निषेध व्यक्त. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी व्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य या मूलभूत हक्कांच्या आडून शिवछत्रपतींचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलाय. त्यांच्या या बेताल वक्तव्यामुळे महाराष्ट्र पेटून उठलाय. त्याचे पडसाद चांदवडमध्ये उमटले असून निषेध व्यक्त करीत सोलापूरकर यांच्यावर लवकर गुन्हा दाखल करावा अशी मागणी संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी व महाराष्ट्र निर्भय पार्टी यांच्या वतीने चांदवड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचे चांदवड येथे तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष वैभव पवार, वंचित बहुजन आघाडीचे संतोष केदारे, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे समाधान आहेर, आर के मामा व त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. राहुल सोलापूरकर यांनी नुकतेच शिवाजी महाराज यांची आग्रा येथून सुटका होण्याच्या प्रसंगी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरून आपली अक्कल पाजळवली आहे. शिवरायांच्या पराक्रमाचा हा अवमान आहे. यामुळे समाजात अशांतता आणि तेढ निर्माण होऊ शकणाऱ्या वक्तव्याने उभा महाराष्ट्र पेटून उठलाय. अशा प्रवृत्तीमुळे जातीय आणि धार्मिक ताणतणाव निर्माण होत आहे. हे अतिशय संतापजनक आहे. त्यामुळे अशा प्रवृत्तींना वेळीच आळा घालण्यासाठी राहुल सोलापूरकर यांच्यावर कायद्यातील कठोर तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी वैभव पवार, संतोष केदारे, आर के मामा, तुषार जाधव, विष्णू कोतवाल, समाधान आहेर, शांताराम गायकवाड, महेंद्र सोनवणे, किरण आहिरे, अंकुश आहिरे, सनी सोनवणे, मनोज सोनवणे, अविनाश आहिरे आदी जण उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचणी.
मनुवादी अथवा जातीवादी व्यवस्थेचा जो माणूस आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जो अपशब्द बोलला त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल, शिवशाहू फुले आंबेडकर विचारांना मानणारी सर्व संघटना असतील, वंचित बहुजन आघाडी असेल, निर्भय महाराष्ट्र पार्टी असेल, शिवसेना उबाठा गटाचे सैनिक असतील, या ठिकाणी सर्व उपस्थित झाले. त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. खरं तर बघायला गेलं तर या सरकारमधील एकही आमदार अथवा खासदार या मनुवाद्याचा निषेध करण्यासाठी रोडवरती आले नाही. नेमकं हे सरकार या मनुवादी व्यवस्थेला सुद्धा आपल्या बगलात घेऊन फिरतंय की काय, हेही बघणं आता तात्काळ गरजेचं झालंय. हा जनतेपुढे मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या राहुल सोलापूरकरचा आम्ही सर्व जाहीर निषेध या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
जे काही अपशब्द वापरले की ते आग्र्यावरून लाच देऊन आणि तिथून सर्व <clears throat> त्यांची पत्नी असेल ते असतील तिथून सुटून आली, तर त्याच्याकडे जे पुरावे त्या टकल्याकडे त्यांनी ते आम्हाला दाखवले त्या टाकल्याने. आणि छत्रपतीविषयी जो लाच देव म्हणतो हाच लाचखोर लोकांकडून शेण खाता खाता याची दिवस चालली आणि हा छत्रपतींना अपशब्द बोलणारा हा टाकल्या कोण? तर याचा आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने असेल आणि चांदवड तालुक्यातील समस्त सर्व पक्ष जेवढे जेवढे पक्ष इथं आले त्यांच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि या टाकल्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं या मनुवादी सरकारला आम्ही आग्रह धरू आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून याला कड कडकत कडक कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
निर्भय महाराष्ट्र पार्टी चांदवड तालुका आज या ठिकाणी हे राहुल सोलापूरकर हे शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द बोललेले, त्याची क्लिप ही व्हायरल होते, सगळे जनता पाहते. याच्यावर हे सत्तेतले लोक कोणी काही बोलत नाही. अशा मनोकामनी विचाराच्या लोकांना तात्काळ थांबवलं पाहिजे. जे क्रांतिकारक नेते, राष्ट्रीय नेते यांच्याबद्दल जर असे बोलणाऱ्या माणसांवर जर कारवाई वेळी झाली नाही तर ही अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. या अशा अराजकता ही तात्काळ थांबवण्यासाठी आज आम्ही जाहीर निषेध करून
वतीने आम्ही आज हे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. राहुल सोलापूर बा शिवाजी महाराज आणि बाबासाहेब यांच्याबद्दल हा शब्द शब्द वापरले, त्याच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांना सादर केले पाहिजे, तर आम्हाला त्याच्यावर बी आमचा विश्वास बसेल, त्याला जास्त ज्ञान असेल तर. नाही तर मग आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन पुढे चालू ठेवू.
काय नाव आपलं?
अंबादास नारायण सातसमुद्रे, तालुका उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.